आपल्या सगळ्यांच्या मनात एक गोष्ट नक्की येते की आज नाही, उद्या करतो. पण हे उद्या काय येतं? आपण आळशी आहोत म्हणून?
हाच तर मोठा प्रश्न आहे. आणि मेल रॉबिन्स यांच्या एका यूट्यूब स्रोतानुसार याचं उत्तर खूपच आश्चर्यकारक आहे.
अच्छा.
हो. त्या म्हणतात की टाळाटाळ करण्याचा आणि आळशीपणाचा खरं तर काहीच संबंधच नाही.
काहीच नाही. मग आज आपण हेच समजून घेऊया की या सवयीमागे नक्की काय विज्ञान आहे.
आणि याची सुरुवात एका खूप महत्वाच्या विचाराने होते. स्रोत म्हणतो, तुम्ही टाळाटाळ करणारे व्यक्ती नाही, तर तुम्हाला टाळाटाळ करण्याची सवय आहे.
अरे वाह! या दोन वाक्यांमध्ये तर जमीन आसमानाचा फरक आहे.
आहेच.
हो, कारण मी टाळाटाळ करणारी आहे असं म्हटलं की ते आपल्या ओळखीचा भाग वाटतो. जणू काही ते बदलूच शकत नाही.
बरोबर. पण जेव्हा आपण म्हणतो की ही एक सवय आहे,
तेव्हा आशेचा किरण दिसतो की हे बदलता येऊ शकतं.
अगदी बरोबर मुद्दा पकडलाय तुम्ही. कारण जेव्हा आपण याला एक सवय मानतो, तेव्हा ती बदलता येते हे विज्ञानाने सिद्ध केलं आहे. ती आपल्या चारित्र्याची कमजोरी नाही, तर फक्त मेंदूने शिकलेला एक चुकीचा पॅटर्न आहे.
आणि जी गोष्ट शिकता येते ती विसरून नवीन काहीतरी शिकताही येतं.
नक्कीच.
आणि इथूनच मला एक गोष्ट ऐकून सर्वात मोठा धक्का बसला. आपण नेहमी कामाला दोष देतो की ते काम कंटाळवाणं आहे किंवा खूप अवघड आहे.
हो, नेहमीच.
पण स्रोत सांगतो की आपण चुकीच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करत आहोत. टाळाटाळीचा संबंध त्या कामाशी नसतोच.
हेच तर यामधलं आश्चर्यकारक सत्य आहे. टाळाटाळ ही एक प्रकारे आपल्या मेंदूची स्ट्रेसपासून म्हणजे तणावापासून पळून जाण्याची एक पद्धत आहे.
म्हणजे आपण कामाला नाही तर त्या अस्वस्थतेपासून दूर पळत असतो.
हो, आणि तो तणाव फक्त कामाचाच असतो असं नाही, तो आयुष्यातल्या इतर गोष्टींचाही असू शकतो.
अच्छा, म्हणजे कामावरचा तणाव नाही तर आयुष्यातला कुठलाही तणाव.
हो. सोटाटी उदाहरणं खूप चपखल आहेत. समजा तुमचं तुमच्या जोडीदाराशी भांडण झालंय किंवा
आईवडिलांची तब्येत ठीक नाहीये.
हा हा हो. हा सगळा जो स्ट्रेस आहे ना, तो तुमच्या डोक्यात असतो आणि हाच ताण त्या सवयीसाठी ट्रिगर म्हणून काम करतो.
हे ऐकल्यावर मला आठवतंय, कितीतरी वेळा मी महत्वाचे फोन कॉल्स करायचे सोडून उगाच सोशल मीडियावर मांजरीचे व्हिडिओ बघत बसलीय.
उत्तम उदाहरण आहे हे.
आत्ता कळतंय की त्यावेळी मी त्या कॉल्सना नाही तर दुसऱ्याच कोणत्या तरी चिंतेपासून पळत होते.
अगदी. तुमचा हा अनुभव त्या सवयीच्या चक्राचा म्हणजे हॅबिट लूपचं उत्तम उदाहरण आहे. याचे तीन भाग आहेत.
कोणते तीन भाग?
पहिला आहे ट्रिगर, जो या केसमध्ये नेहमीच तणाव असतो.
ठीक आहे.
दुसरा आहे पॅटर्न, म्हणजे काम टाळून सोपी गोष्ट करणे, तुमच्या बाबतीत व्हिडिओ पाहणे.
आणि तिसरा?
आणि तिसरा बक्षीस, ज्यामुळे तणावातून तात्पुरती सुटका मिळते.
जरी नंतर अपराधी वाटलं तरी त्या क्षणी बरं वाटल्यामुळे मेंदू हा पॅटर्न पुन्हा पुन्हा वापरतो.
ठीक आहे, म्हणजे मुळात सगळा खेळ तणावाचा आहे. पण तणाव तर आयुष्याचा एक भाग आहे, तो आपण काढून टाकू शकत नाही. मग
मग या चक्रातून बाहेर कसं पडायचं?
त्यासाठी मेल रॉबिन्स एक खूप सोपा मार्ग सांगतात. आपण ट्रिगर म्हणजे तणाव नियंत्रित करू शकत नाही.
बरोबर.
पण आपण आपला पॅटर्न नक्कीच बदलू शकतो. याची पहिली पायरी आहे की तणाव ओळखणे आणि तो मान्य करणं.
आणि दुसरी?
दुसरी पायरी आहे 5 सेकंड्सचा नियम. जेव्हा काम टाळावंसं वाटेल तेव्हा मनातल्या मनात 5, 4, 3, 2, 1 असं उलटं मोजा.
फक्त उलटं मोजायचं? त्याने काय होणार आहे?
गंमत आहे, या उलटं मोजण्याने तुमच्या सवयींचा जो ऑटो पायलट मोड असतो ना, तो बंद होतो आणि तुमच्या मेंदूचा विचार करणारा भाग म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स पुन्हा जागृत होतो.
अच्छा, म्हणजे आपण भावनेच्या आहारी न जाता विचाराने निर्णय घेऊ लागतो. बरोबर. आणि मग येते तिसरी आणि सर्वात महत्वाची पायरी.
ती म्हणजे कामांना सुरुवात करणे.
हो, पण फक्त 5 मिनिटांसाठी. स्वतःला सांगायचं की मी फक्त 5 मिनिटे हे काम करणार आहे. कारण अडचण कामात नसते, तर कामाला सुरुवात करण्यात असते.
खरंय, एकदा सुरुवात झाली की मग गाडी पुढे जातेच.
आणि संशोधन हेच सांगतं की 80% लोक एकदा कामाला सुरुवात केल्यावर ते थांबवत नाहीत, ते पूर्णच करतात.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की प्रत्येक वेळी मी जेव्हा काम टाळते तेव्हा मी आळशी नसते, तर माझा मेंदू मला कोणत्या तरी तणावापासून वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. हा विचारच सगळं बदलून टाकतो.
नक्कीच.
आणि आपल्याकडे आता 5-4-3-2-1चा नियम आणि 5 मिनिटांचं काम हे एक सोपं आणि व्यावहारिक साधन आहे.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. पुढच्या वेळी काम टाळताना मी आळशी आहे असा विचार करण्याऐवजी स्वतःला हा प्रश्न विचारून बघा.
कोणता प्रश्न?
माझ्या आयुष्यात असा कोणता ताण आहे ज्यामुळे मला हे काम टाळावेसे वाटत आहे? कदाचित उत्तर तुम्हाला मूळ समस्येपर्यंत पोचवेल.